मुंबईच्या प्रभाग क्रमांक 124 मध्ये राडा झाला असून दोन्ही शिवसेना आमनेसामने आल्या आहेत. ठाकरे गटाचे कार्यकर्ते मारहाणीत जखमी झालेले आहेत. नेमकं काय घडलं प्रभाग क्रमांक 124 मध्ये, बघूया संपूर्ण बातमी. नमस्कार, मी वैशाली नागरे आपले स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. मुंबईच्या प्रभाग क्रमांक 124 मध्ये मध्यरात्री उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जोरदार राडा झाला. नवी मुंबईतील राड्यानंतर आता मुंबईतही मोठ्या गोंधळाची घटना समोर आली आहे. या घटनेत शिवसेना ठाकरे गटाचे दोन कार्यकर्ते जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप आणि हिंसक घटनांची मालिका सुरू असल्याचं चित्र आहे. प्रभाग क्रमांक 124 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार सकीना शेख यांच्या कार्यकर्त्यांवर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हारून खान यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शिंदे गटाचे कार्यकर्ते मतदारांना पैसे वाटप करत असताना पकडले गेले. यानंतर दोन्ही गटांमध्ये वाद झाला आणि पाहता पाहता हा वाद थेट मारहाणीपर्यंत पोहोचला. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला. या मारहाणीत ठाकरे गटाचे दोन कार्यकर्ते जखमी झाले असून त्यांना तातडीने राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पार्कसाईट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान सोमवारी नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण करताना स्पष्टपणे दिसत आहे. नवी मुंबईतील या घटनेत शिंदे गटाचा एक कार्यकर्ता मतदारांना पैसे वाटप असल्याच्या आरोपाखाली भाजप कार्यकर्त्यांच्या तावडीत सापडला होता. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी त्याला बेदम मारहाण केली, गळा आवळला आणि फोन हिसकावून घेतल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसून आलं होतं. यानंतर मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. याच दरम्यान ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघातही पैसे वाटपाचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक 193 मधील ठाकरे गटाच्या उमेदवार हेमांगी वरळीकर यांच्या पती हरीश वरळीकर यांनी बैठकीच्या नावाखाली महिलांना बोलावून पैसे वाटल्याचा आरोप अपक्ष उमेदवार आणि शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आला आहे. या पैसे वाटपाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून विशेष म्हणजे हे व्हिडिओ ठाकरे गटाचे माजी शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांनीच समोर आणले आहे.
उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेले सूर्यकांत कोळी सध्या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीच्या काळात असे प्रकार घडतातच. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.